नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रवीण कोरटकरच्या विरोधात Kolhapur आत संताप. कोरटकरला कोल्हापुरी हिसका दाखवण्याचा शिवप्रेमींचा पत्रकार परिषदेतून इशारा. अल्पवयीन मुलाचं अपहरण करून खून केल्याप्रकरणी सोनाळी इथल्या दत्तात्रय उर्फ मारुती वैद्य याला न्यायालयानं सुनावली आजन्म कारावासाची शिक्षा. हातकणंगले लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमधील अरविंद स्पिनटेक्स कंपनीला भीषण आग, सुमारे 15 कोटी रुपयांचं नुकसान. राज्यभरात कमाल तापमानात 2 ते 3 अंशानं वाढ. 3 मार्चपर्यंत काही जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता. आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबद्दल दाखल असलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात होणार आता 4 मार्च रोजी सुनावणी. इच्छुकांचा जीव वर खाली.